पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पोलीस भरती प्रक्रिया पावसामुळे पुढे ढकलण्याची युवक युवतींची गृहमंत्री यांच्याकडे मागणी. सांगली वृत्त सविस्तर वृत्त असे की दिनांक एकोणीस जून रोजी राज्य शासनाने पोलीस भरती ऐन पावसाळ्यात सांगली येथील पोलीस क्रीडांगणावर आयोजित केली आहे. सदर भरती पुढे ढकलण्याची मागणी समितदादा कदम व मोहन वनखंडे सर यांच्यामार्फत उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भरतीस उतरणाऱ्या युवक युवतींनी केली आहे. पावसामुळे ग्राउंड ओले असल्याकारणाने शारीरिक चाचण्या देत असताना येणाऱ्या अडचणी, ग्राउंडवर धावण्याच्या चाचणीत येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर भरती प्रक्रियेत संपूर्ण महाराष्ट्रातील उमेदवार येत असताना त्यांच्या राहण्याची, खाण्याची व्यवस्थेमध्ये येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन राज्य शासनाच्या वतीने ऐन पावसाळ्यात होणाऱ्या पोलीस भरती पुढे ढकलाव्यात अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. दोन दोन वर्ष भरतीची प्रतीक्षा करत मेहनतीने सराव केला जातो. भविष्याच्या दृष्टीने घेतलेले शारीरिक कष्ट, मेहनत पावसामुळे अडचणीचे ठरू शकते. ते वाया जाऊ नये. मेहनत करून ही भावी आयुष्यात अडचण निर्माण होऊ शकते अशी भीती आता सराव करणाऱ्या तरुण पिढीस लागली आहे. याचा शासनाने विचार करावा व होणारी भरती काही काळ पुढे ढकलण्याची मागणी करण्यात आली आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
नमस्कार, मी भरारी क्रीडा अकॅडमीचा संचालक विशाल मोहिते तसेच ए जे स्पोर्ट्सचे संचालक अरुण जाधव सरांच्यासोबत सुमित दादा कदम यांना निवेदन निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. महा महायुती सरकारनं मागील दोन तीन वर्षामध्ये पोलीस भरती भरतीमध्ये अग्रेसर असा बदल बदल केला. मात्र दोन दोन हजार चोवीस या वर्षी जी पोलीस भरतीची मैदानी चाचणी होणार आहे ही जून जून आणि जुलै महिन्यामध्ये घेण्याचे नियोजित आहे. मात्र जून आणि जुलै महिना हे पावसाचे दिव पावसाचे दिवस आहेत आणि अशा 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 काळात गोरगरिबाचं पोरगं मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन राहणं शक्य नाही. त्याचबरोबर एखाद्या मैदान मैदानी चाचणीच्या वेळेला अचानकपणे येणारा पाऊस मुलांच्या भवितव्यासाठी अडचणीचा ठरू ठरू शकते. यासाठीच आम्ही समितदादांना विनंती करतो की लवकरात लवकर ज्या भरत्या भरत्या ज्या नियोजित आहेत त्या पुढील तारखेला पोस्टपोन करण्यात याव्या. आम्ही आम्ही समिदांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना त्याचबरोबर गृह गृहमंत्री साहेबांना विनंती करतो की ज्या भरत्या आयोजित आहेत त्या काही महिन्यासाठी पुढे ढकलण्यात याव्यात.
धन्यवाद. जाधव, एजे स्पोर्ट्स अकॅडमीचा ओनर.
गेले दहा वर्ष झाले मी अ, पोरांचं भरतीचं प्रॅक्टिस घेतो आहे. त्यांनी किती मेहनत करतात किंवा काय नाही हे माझ्या स्वतःच्या माझ्या डोळ्यानं बघतो आहे मी. जरी ट्रॅकवर थोडा रनिंगच्या ग्राउंडवर जरी थोडा जरी पाऊस पाण्या पाऊस जर साचलं गेलं किंवा पडलं तरी पाय स्लिप्स होतात. त्यामुळं माझी ओनर अकॅडमी जी असं असून मी मागणी करतो आहे की थोडे दिवस की पावसाचे पुढं ढकलण्यात यावे, कारण मुलांना भरपूर हा त्रास सहन करून त्यांनी दोन अडीच वर्ष झालं ह्या भरतीची वाट बघत असतात त्यांनी. तर एवढंच सुमित दादांच्या हस्ते मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना निवेदन देऊन.
ना हे विद्यार्थी जे आहेत अ, या पोलीस भरतीमध्ये मेहनत करतात, कष्ट करतात आणि नेमकं त्यांना काय प्रॉब्लेम येणार, काय वाटतंय तुम्हाला याच्याबद्दल?
आता फॉर एक्झाम्पल आजचाच व्हिडिओ आहे, सिंधुदुर्गचा व्हिडिओ आहे. आता गेले चार ते पाच वर्ष विद्यार्थी स्वतःचा खर्च करून कुठे कामाला जाऊन वगैरे पैसे गोळा करून सकाळी लवकर उठून ग्राउंडवर येतात आणि ग्राउंड करतात. एक एक मार्कासाठी त्यांना खूप धडपडावं लागतं आणि अशा परिस्थितीत जर तिने जर पोरांनी भरती दिली तर जो परफॉर्मन्स इथं आहे तो परफॉर्मन्स त्या पावसात काही येणार नाही आहे. आणि एक दोन मार्कांनी आतापर्यंत काही त्यातले पन्नास साठ टक्के असे विद्यार्थी आहेत की गेल्या भरतीमध्ये एक दोन मार्कामध्ये बाहेर पडलेले आहेत. मग आता जर ह्या परिस्थितीमध्ये जर भरती घेतली तर तिथं पावसामध्ये जर ग्राउंड करणं आणि तिथं जाणं आणि एवढ्या एवढ्या लांब आता एखादे एक दोन ह्यात विद्यार्थी आहेत, उद्या पंचवीस सव्वीस तारखेला सिंधुदुर्गला त्यांचं ग्राउंड आहे. मग आता इथनं चार ते पाच तास प्रवास करून आणि तिथं पावसात भरती देणं आणि जो इथं परफॉर्मन्स त्यांचा चार ते पाच महिने किंवा दोन ते तीन वर्षात सरांनी घेतलेला आहे, तिने एवढे पैसे कष्ट पैसे घालून कष्ट करून जो परफॉर्मन्स तिने प्लसमध्ये आणलेला आहे तिथं जाऊन तो प्लस नाही होत, मायनसच होणार आहे. आणि त्याचं नुकसान त्या विद्यार्थ्याला चार पाच वर्षानंतर चांगलं काही मिळणार नाही, फळ हे चांगलं काही मिळणार नाही, निगेटिव्ह मिळणार आहे. आमचं एवढंच निवेदन आहे की या पावसामुळं भरती काही महिने पुढे जावी आणि जे विद्यार्थ्यांनी कष्ट केलेलं आहे त्या कष्टाचं फळ त्यांना मिळावं आणि कुठंतरी त्यांची जी स्वप्न आहेत ती स्वप्न या माध्यमातून पूर्ण व्हावेत, हीच आमची अपेक्षा आहे.
तर त्या म्हणजे विषय काय झाला, आता स्वतः आम्ही प्रॅक्टिस करतो ग्राउंडवर, तर साधं ज थोडी जरी व जमीन ओली असली की ज त्या ग्राउंडवरती पायसुद्धा ठेवू वाटत नाही. म्हणजे काय होते, साधा आता फॉर एक्झाम्पल शंभर मीटर मारायचा आहे, शंभर मीटर हा इव्हेंट असा आहे जो स्पीडमध्ये मारायला लागतोय. त्या ओलीच्या स्पीडमध्ये मारणं हे केवळ अशक्यच आहे. तिथं पाय विद्यार्थ्यांचं पाय मोडणे किंवा असं स्लिप होणे हे प्रकार होऊ शकतात आणि तिथं त्या विद्यार्थ्याचा तिथं मायनस परफॉर्मन्स तिथं शंभर टक्के येणार म्हणजे येणार.
मग शारीरिकदृष्ट्या किती कष्ट घ्यावं लागते तुम्हाला असं?
कष्ट म्हणजे आता एक आता एक्झ एक्झाम्पल सांगतो, इथं दोन तीन चार वर्ष झालं विद्यार्थी प्रॅक्टिस करतात, त्यांची वजनं जवळजवळ नव्वद किलोवरनं साठ किलोवर आल्यात. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा ती किती शारीरिक कष्ट तिथं घ्यायला लागते. त्यामुळे सरकारनं आमचं म म्हणणं लक्षात घ्यावं आणि याच्यावरती काहीतरी एक विद्यार्थ्यांच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या बाजूने चांगला निर्णय द्यावा, एवढीच आमची सरकारला विनंती आहे.
रोज सकाळी एजेस आम्ही एजे स्पोर्ट्स सांगली अकॅडमीला आहे. सकाळी सहा वाजता बरोबर प्रॅक्टिस चालू होते. सकाळी सहा वाजल्यापासून साडेसात वाजूपर्यंत सगळी प्रॅक्टिस होते. एक दिवस जरी पाऊस जरी पडला तरी ग्राउंड व्यवस्थित होत नाही, पाय स्लिप होतात. रोज रॅपिटेशन, दोन वर्ष झालं मुली प्रॅक्टिस करतात, त्याचं काहीतर फळ मुलींना नक्कीच मिळावं एवढीच अपेक्षा आहे.
मग आता तुमची मागणी नेमकी अ,
मागणी नेमकी या अ, पावसात ग्राउंड होऊ नये एवढीच एक अपेक्षा आहे आणि ग्राउंड अजून दोन महिने पुढे जावं. दोन महिने पाऊस जोपर्यंत थांब पाऊस थांबला की एक महिना जरी झालं तरी हे नाही.
चालेल.
तर माझं नाव ऐश्वर्या मोरे. आम्ही गेली दोन तीन वर्ष झालं पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतो आहे आणि आमचा सकाळचा दिनक्रम हा जवळपास सकाळी चार ते पाच वाजल्यापासून चालू होतो. प्रत्येक मुलगा हा सकाळी पाच वाजल्यापासून सकाळी नऊ ते दहापर्यंत आपला परफॉर्मन्स हा देत असतो आहे. पण आता ह्या पावसाच्या परिस्थितीत असं आहे की प्रत्येकाला म्हणजे अर्धा अर्धा सेकंद, एक एक सेकंद कमी करायला एवढं तीन चार वर्ष घासायला लागले आणि मुलांनी पण तिथंपर्यंत आणले. पण फक्त थोड्या वेळेसाठी जर का आपण एका एका अर्ध्या अर्ध्या सेकंदानं जर मार्कांनी मागं पडत असलो तर मेरिटमध्ये पण आपण तेवढ्याच मार्कांनी मागं पडणार आहे. मग आता पण मुलांचं स्वप्न अधुरच राहणार आहे. प्रत्येक वेळेला असंच त्यांना जर निराशा मिळत असेल तर मग आता मग म्हणजे असं निराशा चालू आहे की बाबा मग कोण आत्महत्या करणार, कोण हे करणार, कोण ते करणार. मग जर का हे जर थोडंफार पावसा पावसामुळे जर काही अडचण येत असेल तर आम्हाला असं वाटतं की थोडी जर भरती पुढे गेली तर प्रत्येक मुलाला त्याचं स्वप्न साकार करायला प्रत्येकाला एक संधी मिळेल, प्रत्येकाचं आयुष्य बदलून जाईल. प्रत्येक घरातली मुलं ही पोलीस भरती करणारी कोणच असं नाही आहे की एकदम हायफाय ह्याच्यातलं आहे. प्रत्येकजण शेतकऱ्याचा मुलगा आहे, गोरगरिबाचा आहे, कुणाचे असे कामासाठी रोज म्हणजे हातावरचं पोट आहे कुणाचं, तर प्रत्येकाचं स्वप्न साकार झालं पाहिजे, बस एवढीच विनंती आहे आमची.